यानंतरची बातमी आहे मुंबईमधून. मुंबईमध्ये विविध मंडळांच्या गणपतीचं आगमन सध्या सुरू आहे. गणेश भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये अनेक मंडळं आहेत आणि या मंडळातील गणपतीचं सध्या उत्साहामध्ये आनंदामध्ये स्वागत केलं जात आहे. गणपतीचं आगमन ढोल ताशांच्या गजरामध्ये केलं जात आहे. मुंबईमध्ये विविध मंडळांच्या गणपतीचं सध्या आगमन सुरू आहे. 7 तारखेपासून गणेशोत्सव सुरू होणार आहे आणि अनेक गणेश मंडळांच्या गणपतींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूया.
7 सप्टेंबरला गणेशोत्सव आहे आणि अवघे 6 दिवस उरले आहेत गणेशोत्सवासाठी आणि काही दिवसांपासून आपण पाहिलं तर गणपती बाप्पांचा आगमन सोहळा सुरू झालेला आहे. आज देखील गणपती बाप्पाचा आगमन सोहळा पार पडत आहे. आपण बघितलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या रूपामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान झालेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता की आंब्यावरती गणपती बाप्पा हे विराजमान झालेले आहेत आणि हे बाप्पाला आपल्या मंडळातील नागरिक हे आपल्या बाप्पाला घेऊन आपल्या मंडपामध्ये जात आहेत. आपण आता परेल या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी आनंदात उत्साहात वाजत गाजत बाप्पाला सर्व मंडळातील पदाधिकारी कार्यकर्ते असतील ते आपल्या बाप्पाला घेऊन जात आहेत आणि बाप्पाला आपल्या आनंदामध्ये या ठिकाणी मंडपामध्ये विराजमान करणार आहेत. आणि यासाठी आपण बघूया ढोल ताशाचा पथक देखील या ठिकाणी बाप्पासाठी आणण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोटसह मनोज दयाळकर, Jai Maharashtra News, Mumbai.